नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाच्या स्वागताला जर घरच्या घरी माव्यासारखे मऊसर लुसलुशीत मोदक केले तर त्याची चवच वेगळी लागते. बाजारातून मोदक घेणं सोपं आहे, पण स्वतःच्या प्रेमाने बनवलेले प्रसाद प्रसादातला प्रसाद असतो. आज मी अगदी सोप्या पद्धतीने दूध वापरून खास मऊसर मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुमचं मन एकच म्हणेल, हे आपण लगेच करायला हवं. तर चला सुरुवात करूया आपल्या स्पेशल मोदक रेसिपीची. नमस्कार, मी सोनम. सोनम रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी मोदकांचे प्रकार तुम्हाला दाखवले आहेत, तर तुम्ही चॅनेलवर जाऊन पाहू शकता. चला मग मोदक बनवाय घेऊया. सर्वात आधी मी घेतले आहे अर्धा लिटर दूध. दूध म्हणजे देवाचं प्रसादच, त्यातून मोदक बनवायचं म्हणजे खरंच काही वेगळं. हे दूध मी गॅसवर ठेवले आहे, हळूहळू उकळू येऊ द्या. बघा, दूध उकळायला लागलं आहे. आता त्यात टाकते 1 चमचा व्हिनेगर, पण मी त्याआधी त्यात 1 चमचा पाणी पण मिसळले आहे. दूध फाटायला सुरुवात झाली आहे. किती सुंदर दिसते. फक्त 2 मिनिटात घरच्या घरी पनीर तयार. तुम्ही कधी असं पनीर घरी बनवलं आहे का, की नेहमी दुकानातून आणता? कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आता हे गरम पनीर मी चाळणीत रुमाल घालून ओतले आहे. हलक्या हाताने दाबून सगळं पाणी काढून टाकायचं आणि बघा, पांढरं शुभ्र मऊसर पनीर आपल्याकडे आलं आहे. जणू ढगांचा तुकडाच हातात घेतलाय. काही मिनिटं नितळून दिलं की मोदकासाठी अगदी तयार. मोदक गोड हवेच म्हणून मी घेतली आहे 1 वाटी साखर. ही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि छान बारीक करते. आणि हे बघा, अगदी पावडरसारखी बारीक झालेली आहे. खाल्ल्यावर तोंडात विरघळून जाईल अशी एकदम बारीक पूड करायची आपल्याला. आता परत आपल्या पनीरकडे येऊया. हे मी एका वाटीत घेतली आहे आणि छोटे छोटे तुकडे करते. बघा, जसं छत्रपतींनी छोट्या छोट्या गडांवर साम्राज्य उभा केलं, तसंच मोठ्या पनीरचे हे छोटे छोटे तुकडे. इतकं सुंदर पनीर पाहून मनात एकच येतं, हे मोदक खरंच खूप वेगळे होणार आहेत. तर इथे मी पनीरचे तुकडे करून घेतले आहेत. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता हे मी साखरेमध्ये हे पनीर टाकते. त्यात घालते 4 चमचे नारळाचा किस. सुकं खोबरं असेल तरीही चालेल. आता हे मिक्सरला बारीक करते. बघा, एकदम गुळगुळीत मिश्रण झालं आहे. थोडं कोरडं वाटलं तर 2 चमचे तुम्ही दूध टाकलं तरीही चालेल. तुमचं असं होतं का? मिक्सर चालू केल्यावर घरभर सुगंध पसरतो आणि घरचे पळत येऊन विचारतात, काय चाललंय ग? आता खरी जादू सुरू होते. मी घेतली आहे अर्धी वाटी दुधावरची साई. कढईत टाकून आपण छान फेटून घ्यायची आहे. बघा, रेशमी कापड नाचते वाटतंय. 2 ते 3 सेकंद आपल्याला हे फेटून घ्यायचे आहे.
बरं, ही प्रोसेस करताना आपण गॅसवर कढई ठेवायची नाही, तर ही कढई मी साईडला ठेवली आहे. सर्व मिश्रण एकजीव केलं की आपण गॅसवर कढई ठेवायची. आता यामध्ये ॲड करूया अर्धी वाटी milk powder. Milk powder optional आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, जर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. दोन्ही मिळून क्रीमी टेक्स्चर आलं आहे. हे सुद्धा आपण 2 ते 3 सेकंद फेटून घ्यायचे. हे मोदक मी घरच्या साहित्यात बनवले आहेत, अगदी दुधापासून. दुधापासून आपण पनीर तयार केले. गणपती बाप्पा घरी आले की घाई गडबडीत आपल्याकडनं काय होते, मोदक आणायचे विसरते. मग काय लगेच घरच्या साहित्यात आपण मोदक बनवायचे. या पद्धतीने मोदक बनवले तर कोणाला वाटणारच नाही की तुम्ही घरी बनवलेत, असे वाटेल की बाहेरूनच आणले आहेत. आता यामध्ये पनीर साखरेचे जे मिश्रण होते ना, ते सर्व मी यात ॲड केले आहे. आणि हे 2 ते 3 सेकंद आपण फेटून घ्यायचे. व्यवस्थित सगळं गिठळ्या कुठेही ठेवायचे नाहीत, पूर्ण फेटून घ्यायचे. हे क्रीमी क्रीमी मिश्रण पाहून तर असं वाटते मोदक कधीचे तयार होतात. बरं, तुम्ही मोदक असेच बनवता का तुमची पद्धत वेगळी आहे? तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. का तर मोदकांचे भरपूर सारे प्रकार आहेत, त्यातलाच हा एक प्रकार. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की गॅसवर ठेवायची आपण कढई. पण हो, गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची. पण आता बघा, मी हे मिश्रण गॅसवर ठेवले आहे बारीक आचीवर, पण हे हळूहळू सारखं आपल्याला हलवत राहायचे, कारण प्रेमाने केलेले प्रत्येक हलका हात मोदकाला जादू देतो. थोडं थोडं घट्ट होत आले. आता यामध्ये मी पिस्त्याचे काप टाकते. बघा किती रंगीत दिसते. हवे असल्यास बदाम, काजू टाकू शकता, तुमच्याकडे जे आहे ते चालेल, कारण खरी गोष्ट म्हणजे प्रसादातलं मन आहे. बघा आता घट्टपणा अजून वाढला आहे. मिश्रण ढवळताना हात थोडा जड होत आला आहे, पण याच जडपणातून मोदकाचं सौंदर्य बाहेर येणार आहे. थोडं थोडं हलवत राहायचं अगदी प्रेमाने. मला खात्री आहे तुम्ही आत्ता स्क्रीनकडे बघत म्हणत असाल, अगं हे तर अगदी दुकानात मिळणाऱ्या माव्यासारखे होत आहेत, हो ना? पण याची खरी मजा म्हणजे हे घरचं आहे, ताजं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे मिश्रण जसं घट्ट होतंय ना, तसं आपलं मनही स्थिर होतंय. मोदक फक्त गोड पदार्थ नाही, हा आपल्याला धीर, संयम आणि प्रेम शिकवतो. जर तुम्ही संयमाने हलवलं तर परिणाम गोडच होतात. आता अजून 1 मिनिट हलवलं की मिश्रण अगदी तयार होईल. गॅसची आच कमी करून हलवत राहायचं. काय अप्रतिम सुगंध आला आहे. माझ्या घरातले सगळे आधीच खुश झाले आहेत. मला वाटतं तुमच्या घरातले सुद्धा असेच खुश होणार आहेत. बघा आता थोडं घट्ट झालंय, पण अजून थोडा वेळ द्यायचा आहे. हा वेळ म्हणजे खरंच ध्यानाचा वेळ आहे. आपण जसं मंत्र म्हणतो तसं हे हलवणं एक प्रकारचं मंत्रोच्चार आहे. प्रत्येक ढवळणं म्हणजे बाप्पाला एक नमस्कार.
हे जे आपण मोदक बनवतोय ना, ते पेढ्यासारखे लागणार का मोदकासारखे लागणार, मला कमेंट करून नक्की कळवा व तुम्ही कसे बनवणार हेही कळवा मला. हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून जे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितले आहे त्या स्टेप तुम्ही फॉलो केल्या की तुमचे पण मोदक असेच होणार आहेत. पहिले तर आपण पनीर केले, त्यात घातली साखर, त्यात घातले पिस्ताचे काप आणि एक काय घातले बरं, मिल्क पावडर आणि दुधावरची साय. तर आपले मोदक कसे होणार आहेत, एकदम छान. घरभर सुगंध पसरला आहे आणि मला खात्री आहे लहानगे म्हणतील, आई एक मोदक आत्ताच दे ना. हे बघा, मिश्रण घट्ट झालं आहे. आता मी ते एका ताटात काढून घेतले आहे. थोडं थंड होऊ द्या, म्हणजे हाताळायला सोपं होतं. एकदम मऊसर पण घट्ट असं मिश्रण तयार झालं आहे. बरं, आपण अर्धा लिटर दूध घेतले आहे, त्याचे मोदक किती झाले तुम्हाला मी शेवट सांगणार आहे, त्यासाठी कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. आता खरी मजा सुरू. मी मोदकाचा साचा घेतला आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हाताने पण बनवू शकता. त्याचबरोबर मी चेरी घेतली आहे मोदक आपले आकर्षक दिसण्यासाठी. साच्याच्या मध्ये सेंटरमध्ये मी चेरी ठेवते. थोडं थोडं मिश्रण करून आपण साच्यामध्ये भरायचं. चेरी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, हे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल. तर मी साच्यामध्ये थोडं थोडं करून सारण भरत आहे. माझा साचा जरा मोठाच आहे, यापेक्षा छोटी पण साईज भेटते, त्यामुळे माझे मोदक थोडे मोठेच होणार आहेत. सारण भरून आपण हे हाताने प्रेस करायचे, बोटाच्या साहाय्याने आपण हे आतमध्ये दाबायचे, जेणेकरून याचे जे निशाण आहेत ना ते उठतात, एक एक पाकळी अशी दिसते. साचा असला तर एक फायदा आहे, लहान मुलं पण आपली असलीत ना तर ते पण गडबडीत आपल्याला मोदक बनवू लागतात. तर सारण पूर्णपणे भरून झालेलं आहे. आता वेळ आली आहे साच्यामधनं आपण मोदक बाहेर काढायचा. तर मोदक काढूया. जर मोदक बनवायचा साचा जर आपल्याकडे असेल तर लवकर मोदक बनतात. तर पहा तुम्ही, खालच्या साईडनं आपण मोदक काढायचा, कधीही खालच्या साईडनं काढायचा, वरच्या साईडनं आपण मोदक काढायचा नाही. अप्रतिम झालेला आहे, छान झालेला आहे का नाही कमेंट करून मला लवकर कळवा मी मोदक केलेले कसे वाटले तुम्हाला. जर तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही हातानं पण बनवू शकता. तर मी हे सगळे साच्याने बनवले आहेत. तर सर्व सारणाचे मी मोदक बनवून घेतले आहेत. तर अर्धा लिटर आपण दूध घेतले होते, त्याचे झाले आहेत 11 मोदक. तर मी इथे डिशमध्ये बसत नाहीत त्यासाठी मी 7च मोदक ठेवले आहेत. तर तयार झाले घरच्या घरी बनवलेले मऊसर लुसलुशीत माव्यासारखे मोदक. बघायला सुंदर, खायला चविष्ट. बाप्पालाच नव्हे तर घरच्यांनाही मोदक आवडणारच. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा गणपती बाप्पासाठी यंदा तुम्ही किती मोदक करणार आहात.